मराठवाडा पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत मागासलेला प्रदेश अशी मराठवाड्याची ख्याती. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरची मराठवाड्याच्या अवस्थेची आज कोणी कल्पनाही करू शकत नाही. औद्योगिक, कृषी, रोजगार, शिक्षण या सगळ्याच क्षेत्रात कमालीचा पिछाडीवर असलेला हा प्रदेश. आज मराठवाड्याचं चित्र पालटतंय. स्वातंत्र्यानंतरच्या वर्षांमध्ये मराठवाड्यानं आपली दारिद्र्याची कात टाकून आधुनिक होण्याचा प्रयत्न सुरू केलाय. मराठवाड्यातल्या शहरातले रस्ते आज गजबजू लागलेत. वेगवेगळे प्रकल्प आज मराठवाड्यातल्या जनतेला रोजगाराची संधी उपलब्ध करून देत आहेत. शिक्षण संस्थांचं आणि शाळा महाविद्यालयांचं जाळं मराठवाड्यातल्या तालुक्या तालुक्यात विणलं गेलंय. हे सगळं एका दिवसात नक्कीच झालेलं नाही. यासाठी मराठवाड्यातल्या नेतृत्वानं घेतलेले कष्ट आणि मराठवाड्याच्या प्रगतीसाठी खर्ची घातलेलं आयुष्य कारणीभूत आहे. 17 सप्टेंबर मराठवाड्यासाठी हा दिवस दोन कारणांसाठी महत्त्वाचा आहे. भारत 15 ऑगस्टला स्वतंत्र झाला. मराठवाडा मात्र अजूनही निजामाच्या जुलमी राजवटीशी लढा देत होता. 17 सप्टेंबर 1947 साली मराठवाडा खऱ्या अर्थानं स्वतंत्र झाला. तर स्वातंत्र्यानंतर सर्वात मागास असलेल्या मराठवाड्याचा आणि त्यातही सर्वात मागास असलेल्या बीडचा कायापालट करण्यात सिंहाचा वाटा उचलणाऱ्या मराठवाड्याचे सुपुत्र सुंदरराव सोळंकेचा जन्म देखील 17 सप्टेंबरचाच. मराठवाड्याचा स्वातंत्र्य दिन आणि मराठवाड्यात उदयाला आलेल्या पहिल्या सर्वात मोठ्या नेतृत्वाचा जन्मदिन एकच असणं हा योगायोगच. एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्माला येऊन स्वकर्तृत्वावर महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदापर्यंतची सुंदररावांची वाटचाल प्रेरणादायी आहे.
आंबेजोगाईच्या राष्ट्रीय शाळेमध्ये पाचवीला प्रवेश घेतला आणि तिथं मॅट्रिकपर्यंत पास केलं. पुन्हा उस्मानिया युनिव्हर्सिटीला हॉस्टेलला राहिलो आणि तिथं फर्स्ट ग्रॅज्युएटपर्यंत BSc मला स्वतःला डॉक्टर केलं वाटत होतं, परंतु आमचे थोरले बंधू दाजीसाहेब पाटील हे म्हणले, आता डॉक्टर घेऊन तिथंच पैसे कमी बसशील, देशाला काहीतरी केलं पाहिजे, असं या दृष्टीने तुम्ही लॉ करा.
याच काळात 1967 साली विधानसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकलं गेलं आणि सुंदररावांइतका प्रभावी उमेदवार जिल्ह्यात असताना इतर नावांचा विचार व्हायचा प्रश्नच नव्हता.
beed जिल्हा हा तुलनात्मक अडचणीचा जिल्हा, दुष्काळाने नेहमी ग्रासलेला अशा प्रकारचा जिल्हा आणि त्या जिल्ह्यामध्ये 67च्या आसपास जिल्हा परिषदेतून एक नवीन शिक्षित नेतृत्व पुढे येतं असं जाणवायला लागलं आणि त्यांचं नाव sundarrao solanke. जिल्हा परिषदेमध्ये काम करणारा जो कार्यकर्ता असतो त्याला खऱ्या अर्थानं ग्राउंड लेवलवर काम करण्याच्या संबंधीची संधी आणि अनुभव मिळतो. आणि या सगळ्यातून सुंदरराव हे उभे राहिले, महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आले. राज्यमंत्री म्हणून आम्ही बरोबर काम केलं, मंत्री म्हणून बरोबर काम केलं.
सुंदररावांचा कामाचा धडाका काँग्रेस पक्षाची पाळंमुळं मराठवाड्यात अधिक चांगली रुजवत होता. याचंच फळ म्हणून सुंदररावांना 1970 साली राज्यमंत्रीपद मिळालं. अत्यंत महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या महसूल आणि सहकार खात्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. पुढची निवडणूक जाहीर झाली 1972 साली. मात्र यावेळी परिस्थिती पूर्वीसारखी नव्हती. सुंदररावांचा केज मतदारसंघ राखीव झाला होता. त्यामुळे आता कुठून निवडणूक लढवावी असा प्रश्न त्यांच्यापुढे उभा राहिला. अर्थात beed जिल्हाभर असलेली लोकप्रियता लक्षात घेऊन गेवराई मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा सल्ला त्यांना जवळच्या सहकाऱ्यांनी दिला आणि इतिहास घडला. महाराष्ट्राच्या राजकारणात पहिल्यांदाच सुंदररावांनी बिनविरोध निवडून येण्याचा भीमपराक्रम केला.
ज्यावेळेस त्यांना केज मतदारसंघामध्ये निवडणूक लढण्याकरता अडचण आली त्या काळामध्ये त्यांना मी बळच सुंदररावजीला गेवराई मतदारसंघामध्ये केजच्या ऐवजी अंबेजोगाई मतदारसंघाच्या ऐवजी गेवराईमध्ये उभा राहा म्हणून मी बळच घेऊन गेलो त्यांना. आणि घेऊन गेल्यानंतर त्यांच्या कारकिर्दीचा जिल्ह्यातील लोकांना माहिती असल्यामुळं sundarrao solanke माणूस महाराष्ट्रामध्ये बिनविरोध विधानसभेला गेवराई तालुक्यातल्या जनतेनं निवडून दिलं. हे म्हणजे महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला असं कोणी करून दाखवू शकत नाही आणि होऊ शकत नाही.
या काळात सुंदररावांनी काही धाडसी निर्णय देखील घेतले. तत्कालीन काँग्रेस नेते शरद पवार यांचे सहकारी म्हणून त्यांच्यावर टाकलेला विश्वास आणि त्यांना साथ देत काँग्रेसमधून बाहेर पडण्याचा निर्णय, सरकार स्थापन करण्यात आलेलं यश, या सगळ्या घटना कुणी कशा विसरू शकेल?
काँग्रेसमध्ये विभाजन झाल्याच्यानंतर आम्ही सगळे एकत्र राहिलो आणि 1978 साली ज्या वेळेला एक इतर घटकांना बरोबर घेऊन पक्ष सरकार स्थापन करण्याचा प्रसंग आला, काही मतभेद झाले त्याच्यावरून, त्याच्यामध्ये चार लोक जे माझ्याबरोबर उभे राहिले की त्याच्यामध्ये sundarrao solanke, दत्ता मेघे, सुशीलकुमार शिंदे, म्हणजे असे हे जे काही सहकारी हे सगळे माझ्याबरोबर उभे राहिले. आम्ही सगळे मंत्रिमंडळात होतो आणि मंत्रिमंडळाच्या पदाचा त्याग करायचा आणि एक धाडसी पाऊल टाकायचं. यशस्वी झालं तर ठीक, नाही यशस्वी झालं तर कदाचित राजकारणात आयुष्यातनं उठलो असतो. आणि म्हणून अशा वेळेला धाडसानं पाऊल टाकण्याच्यासाठी भूमिका मी घ्यायची ठरवल्याच्यानंतर एक सहकारी म्हणून आपण साथ करायची म्हणजे मग काय व्हायचं असेल तो आपल्या स्वतःच्या भवितव्याचा विचार न करता जे उभे राहिले त्याच्यामध्ये सुंदरराव होते आणि मग दत्ता मेघे, सुशीलकुमार शिंदे यांची सगळ्यांची साथ त्याच्यामध्ये होती.
याच सरकारात सुंदररावांना उपमुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. शरद पवारांच्या कामाच्या धडाडीविषयीच्या आठवणी आजही सुंदरराव न विसरता सांगतात.
त्यांचा दृष्टिकोन विकासात्मक आहे. म्हणजे मला स्वतः अनुभव आला की माझं लायसन्स सँक्शन करताना त्यांनी जेवढा मदत करता येईल तेवढा मदत केला कारखाना उभा करण्याकरता. पण शरद पवारांच्या बाबतीमध्ये हे अगदी निश्चित आहे की मी जरी इंदिरा काँग्रेसचा असलो तरी त्यांनी मदत पुढे करून मदत केली आणि फार सँक्शन करून घेतलं.
निष्कलंक आणि मितभाषी राजकारणी म्हणून प्रसिद्ध असलेल्या सुंदररावांनी मराठवाड्याच्या हितासाठी असे अनेक धाडसी निर्णय घेतले आणि ते तडीलाही नेले. जसे त्यांचे निर्णय महत्त्वाचे ठरले तशीच त्यांनी मराठवाड्यात आणलेली सहकाराची चळवळ देखील. सुंदररावांचा राजकीय क्षेत्रात वाढत चाललेला प्रगतीचा आलेख आणि त्यानंतर त्यांनी लावलेला विकास कामांचा धडाका सर्वश्रुत आहे. beed जिल्हा हा ऊस तोडणी कामगारांसाठी प्रसिद्ध जिल्हा. जिल्ह्यातले मजूर ऊस तोडणी करण्यासाठी वर्षातून 6 महिने जिल्ह्याबाहेर असायचे. या कामगारांना जिल्ह्यातच काम मिळावं आणि जिल्ह्यात ऊसाचं उत्पादन वाढावं या हेतूनं सुंदररावांनी beed जिल्ह्यात साखर कारखान्यांची उभारणी करायला सुरुवात केली. सहकार खातं आल्यानंतर सुंदररावांनी सर्वप्रथम अंबाजोगाईमध्ये सहकारी साखर कारखाना सुरू केला. 1976 साली या कारखान्यात क्रशिंगला सुरुवात झाली.
340 गावं आणि 7 तालुके या कारखान्याच्या कार्यकक्षेत येतात. आज अंबाजोगाईत सुरू झालेल्या या कारखान्यामुळं अंबाजोगाई तालुक्याचा चेहरा मोहराच बदलून गेलाय.
सुंदररावजी सारखा नेता beed जिल्ह्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा अजातशत्रू माणूस आहे. त्यांनी कुणाशी वाईटपणा न करता beed जिल्ह्यामध्ये जे कामं केले ती त्यांची इतकी कामं आजपर्यंत सुद्धा झाली नाही. जे beed जिल्ह्यामध्ये साखर कारखाने उभा राहिले, beed जिल्ह्यामध्ये जी विकासाची कामं झाली ती सर्व सुंदररावजीच्या काळातच झालेली कामं आहेत.
अंबाजोगाईनंतर गेवराई, राजूर, कडा यासारखे कारखाने काढण्याचा धडाका सुंदररावांनी लावला. 1992 साली Majalgaon तालुक्यातल्या शेतकऱ्यांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन Majalgaon सहकारी साखर कारखाना उभारला. संपूर्ण देशात हा कारखाना आदर्श ठरलाय. या कारखान्याचं व्यवस्थापन, शेतकरी केंद्रीय अर्थकारण आणि या कारखान्यामुळं Majalgaon तालुक्यात मोठ्या प्रमाणावर झालेली रोजगार निर्मिती यांचं उदाहरण देशभर दिलं जातं. साखर निर्मिती आणि रोजगार निर्मिती या मुख्य हेतूंबरोबरच एखाद्या कारखान्याचा परिसर किती सुंदर बनवता येतो हेही सुंदररावांनी उदाहरणासह दाखवून दिलंय. कारखान्याच्या परिसरात फुललेली ही वनराई असो किंवा इथल्या रस्त्यावरून येण्या जाणाऱ्यांना आकर्षित करणारं हे मंदिर, कारखाना हे जसं माजलगावकरांसाठी वरदान ठरलंय तसंच एक आकर्षणाचं केंद्र देखील. औद्योगिकदृष्ट्या मागासलेला मराठवाडा शैक्षणिकदृष्ट्या देखील मागासलेला होता. राज्याच्या मंत्रिमंडळात शिक्षण खात्याचे मंत्री असताना महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या शैक्षणिक मागासलेपणाचा सुंदररावांना चांगलाच अनुभव आला होता. त्या अनुषंगानं अभ्यास करून त्यांनी मराठवाड्याच्या सुधारणेसाठी शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून द्यायचं ठरवलं आणि त्यानंतर सर्व तालुक्यांच्या ठिकाणी शाळा आणि महाविद्यालयांची स्थापना करायला सुरुवात केली. त्यानंतर मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. beed जिल्ह्यातल्या गेवराईचं हे र.भ. अट्टल महाविद्यालय हे सुंदररावांनी उभ्या केलेल्या अनेक महाविद्यालयातलं एक महत्त्वाचं महाविद्यालय. या महाविद्यालयात ग्रामीण भागातले अनेक विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत. गेवराई तालुक्यातल्या ग्रामीण भागात राहणाऱ्या गोरगरीब आणि शेतमजुरांच्या मुलांना या कॉलेजनं शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिली आहे, आपल्या गावाजवळ आणि तीही दर्जेदार.
Majalgaon प्रमाणेच dharur सारख्या ग्रामीण भागात गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणासाठी कुठलीच सोय नव्हती. त्यावेळी मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष असताना त्यांनी dharur मध्ये dharur महाविद्यालयाची स्थापना केली. या महाविद्यालयातून आजही अनेक गोरगरिबांची मुलं शिक्षण घेत आहेत.
67ला मंत्री झाल्याबरोबर 69ला म्हणजे आंबेजोगाई कारखाना काढला आणि नंतर पुन्हा म्हणजे जय भवानी काढला, Majalgaon काढला, असे कारखाने सहकारामध्ये त्यांनी काम केलं. विनायकराव पाटील सहकार मंत्री असताना हे कारखाने केलेच केले, परंतु मराठवाड्यामध्ये शैक्षणिक कार्य त्यांनी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. जी एक सर्वात मोठी मराठवाड्यामध्ये शिक्षण संस्था आहे त्याचे ते 20 वर्षे 25 वर्षे अध्यक्ष होते. त्यांच्या नेतृत्वाखाली हे शिक्षण संस्था चाललेल्या आहेत. एक कार्यशील नेतृत्व, सोजवळ, कुणाशी म्हणजे अजातशत्रू असं नेतृत्व होतं आणि आजही आहे.
परभणी जिल्हा हा काही वर्षांपूर्वी शैक्षणिकदृष्ट्या अत्यंत मागासलेला जिल्हा होता. सुंदररावांनी मात्र परभणीचा चेहरा मोहराच बदलला. त्यांच्याच काळात परभणीत शिवाजी कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाची स्थापना करण्यात आली. त्यामुळे परभणी जिल्ह्यातल्या शेतकरी आणि मजुरांच्या मुलांची शिक्षणाची मोठी सोय झाली. मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष म्हणून काम करताना त्यांनी एकूण 17 महाविद्यालयं आणि 53 शाळांची स्थापना केली. मराठवाडा कृषी विद्यापीठाची स्थापना हा मराठवाड्याच्या शैक्षणिक वाटचालीतला एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. या कृषी महाविद्यालयामुळं परभणीचं नाव केवळ मराठवाड्यापुरतं न राहता ते राज्यभर आणि देशभर गाजलं. मराठवाड्यातले विद्यार्थी इथं येऊन कृषी पदवीधर होऊ लागले आणि शेतीमध्ये काहीसा मागास असलेला मराठवाडा आधुनिक तंत्र शिकलेल्या विद्यार्थ्यांमुळं अधिक वेगानं संपन्न होऊ लागला.
सुंदरराव साहेब आणि विनायकराव पाटील यांनी सुरुवात ह्या संस्थेला एक चांगलं संस्था घडावी यासाठी खूप प्रयत्न केले. विनायकराव पाटील यशवंतराव चव्हाणांच्या मंत्रिमंडळात सहकार मंत्री होते, प्रदेशाध्यक्ष होते आणि त्यानंतर विनायकरावजी पाटील च्या निधनानंतर ही सर्व धुरा, हे सर्व काम सुंदररावजी सोळंकींच्याकडे आले. ते त्यावेळेस राज्यात मंत्री होते, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री होते आणि मग त्यांनी अतिशय चांगलं आमच्या ह्या संस्थेसाठी काम केलं.
ऊस शेती आणि साखर कारखान्यातून पुरेशी रोजगार निर्मिती होत असली तरी शेतकऱ्यांच्या हातात पुरेसा पैसा खेळत नाहीये याची जाणीव सुंदररावांना होतीच. त्यातून दूध संकलन केंद्राची संकल्पना पुढे आली.
शेतीबरोबरच पशुपालन हा उत्तम आणि पूरक व्यवसाय ठरू शकतो हे ताडून त्यांनी दूध संकलन केंद्र आणि शीतकरण प्रकल्प उभारला. यामुळं हरित क्रांतीबरोबरच झालेल्या धवल क्रांतीमुळं मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या हातात येणाऱ्या पैशांचं प्रमाण निश्चितच वाढलं. शेती विकासाला चालना देण्यासाठी औष्णिक विद्युत केंद्राची अत्यंत आवश्यकता होती. यासाठी यशवंतराव चव्हाण आणि शंकरराव चव्हाणांच्या सहकार्यानं सुंदररावांनी beed जिल्ह्यातल्या परळीमध्ये औष्णिक विद्युत निर्मिती केंद्राला मान्यता मिळवून घेतली. या विद्युत केंद्रामुळं परळी शहराचा कायापालट तर झालाच, शिवाय beed जिल्ह्याचं नाव जगाच्या नकाशावर आलं.
मराठवाड्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये मी अनेक लोक पाहिले. यशवंतराव चव्हाण, वसंतराव दादा, वसंतराव नाईक यांची एक विकासाची दृष्टी होती. ती काही सगळ्यांनीच आत्मसात केली असं नाही. अनेकांना संधी मिळून सुद्धा त्या रस्त्यांनी जाण्याच्या संबंधीची भूमिका त्यांनी स्वीकारली नाही. सुंदरराव हे याला अपवाद होते. सुंदरराव जसे सरकारमध्ये प्रतिनिधित्व करत होते तसं सुंदररावांचं लक्ष आपल्या खात्याबरोबरच ज्या परिसरातनं आपण आलेलो आहोत तो महाराष्ट्रातला सगळ्यात एक मागं राहिलेला परिसर, दुष्काळी परिसर म्हणून तो लौकिक आहे. आणि विशेषतः त्या काळामध्ये रोजगार हमीच्या कामावर जास्तीत जास्त उपस्थिती beed जिल्ह्यातली. महाराष्ट्रात साखर कारखानदारी झाली. सबंध साखर कारखानदारीमध्ये ऊस तोडण्याच्यासाठी 6-6 महिने जाणारा मजूर तो पुरवण्याचं काम beed जिल्ह्याने करायचं. या परिस्थितीत आपणही बदल केला पाहिजे या संबंधीची एक अस्वस्थता आपण आणि आग्रह हा सुंदररावांच्यामध्ये होता.
थोडक्यात काय तर आपल्या मंत्रिपदांचा आणि सत्तेचा उपयोग त्यांनी पूर्णांशानं केला तो केवळ मराठवाड्याच्या विकासासाठीच. मराठवाड्यात अत्यंत लोकप्रिय असलेल्या सुंदररावांनी लोककल्याणासाठी आपली राजकीय कारकीर्दही पणाला लावली. Majalgaon धरण प्रकल्प उभारत असताना कुठलीही राजकीय तडजोड न करता त्यांनी लोककल्याणाचाच विचार केला.
Majalgaon प्रकल्प हा त्या ठिकाणी मोठा प्रकल्प आहे. जवळजवळ 1 लाख हेक्टर जमीन पाण्याखाली येते. आता हा प्रकल्प उभा करताना त्या ठिकाणी पूर्वी एक मशीद होती, मशीद दर्गा होता, दर्गा. आणि तिथल्या सर्व मुस्लिम बांधवांनी तो प्रश्न प्रतिष्ठेचा केला की त्यांच्या धर्माप्रमाणे दर्गा हलवता येत नाही आणि हा संपूर्ण मोठा प्रकल्प धोक्यात आला होता. म्हणजे इथं प्रकल्पच होऊ द्यायचा नाही अशी भूमिका काही त्यांच्यातल्या काही मंडळींनी घेतली. परंतु साहेब त्यावेळेस मंत्री होते, त्यांनी सुरुवातीला समजून सांगण्याचा प्रयत्न केला हा प्रकल्प किती आवश्यक आहे Majalgaon च्या विकासासाठी. बैठका घेतल्या. त्यावेळेसचे इसाक जामखानवाला म्हणून मिनिस्टर होते, त्यांना त्यांनी मतदारसंघात नेलं आणि मुस्लिम बांधवांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. परंतु अतिशय खंबीरपणाने आणि